उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती.
देवा शरण अनन्य गती, देवा शरण अनन्य गती,
देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती.
उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती,
उत्तम त्यायाती.
देवा शरणानन्य गती, देवा शरण अनन्य गती,
देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती, देवा शरणानन्यगती.
नाही तुझा ठाव,
नाही तुझा ठाव,
नाही तुझा ठाव,
नाही
काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव,
काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव.
उमटते तसे,
उमटते तसे,
उमटते तसे,
उमटते तसे.
प्राप्ती अंगी दिसे, प्राप्ती अंगी दिसे,
ब्रह्मप्राप्ती अंगी दिसे, ब्रह्मप्राप्ती अंगी दिसे. नाही तुझा ठाव, नाही तुझा ठाव, नाही तुझा ठाव. काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव.
घेता व्हावे संतोषी, घेता व्हावे संतोषी,
घेता व्हावे संतोषी, घेता व्हावे संतोषी, घेता व्हावे संतोषी, घेता व्हावे संतोषी. नाही तुझा ठाव, नाही तुझा ठाव. काही उत्तम मध्यम भाव, काही उत्तम मध्यम भाव.
गोपाळ.
उत्तम त्यायाती, उत्तम त्यायाती देवा शरण अनन्य गती, नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव. पुन्हा एकदा ऐका. उत्तम त्यायाती देवा शरण अनन्य गती, नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव. उमटती ठसे, उमटती ठसे ब्रह्मप्राप्ती अंगी दिसे, नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव. भाविक विश्वासी, भाविक विश्वासी तुका म्हणे नमन त्यासी, नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव. ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्चास्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगाकर प्रथम नमन दुसरे चरणा संत त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्त्या नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ श्रोते देखा त्या माझे नमो दंडवत. त्वामेव याचे मम देहि जिव्हे समागते दंडधरे कृतांते वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति. विठ्ठला विठ्ठला. उत्तम त्या याती देवा शरणानन्यगती, नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव. अखिल कोटी ब्रह्मांड नायक, अखिल गुण निदान, कृपा करुणा वरुणालय, भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री पांडुरंगरायाच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरिता सकल संतांच्या चरणी, गुरुदेवांच्या चरणी, सर्व भाविक सज्जन माता भगिनी सर्वांच्या समोर माझे हे घाणेगाव गाव गेली अनेक वर्षापासून भगवंताच्या कृपेने, सकल संत महापुरुषांच्या आशीर्वादाने बाजूला असलेलं डोंगराळे म्हणून गाव, जिथं ज्या महापुरुषांनी 84 सिद्धांचा सिद्धबेटी मेळा एकत्रित आणला असे सिद्धयोगी सिद्धनाथ आनंदनाथ बाबा, त्यांचे आशीर्वाद वैकुंठवासी जोडग्याचेच अमरदादा महाराज तथा चोपड्याचे वेणूतात्या आणि आपल्या गावचे आजूबाजूला कुठेतरी आहेत श्री हरिभक्तपरायण सुरेश महाराज जळगावकर यांचं आशीर्वाद, तुम्हा सर्वांचं बहु सहकार्य. आजची ही 6व्या दिवसाची कीर्तन सेवा, या कीर्तन सेवेचे यजमान श्री गंगा भागीरथी अलकाबाई आनंदा अंबादास का जरा हे आहेत त्यांचे सुपुत्र, उद्या होणारे मानकरी आमचे भटूभाऊ जराड यांच्याकडून ही कीर्तन सेवा आहे. मला आमचा अभय ही व्यक्ती बोलत होती की महाराज, त्या लेकराचं घर जरी छोटं असलं पण अंतकरण फार मोठं आहे. याच वर्षी नाही, पुढच्या वर्षासाठी सुद्धा त्या लेकराने कीर्तन सेवा घेण्याचं जाहीर केलेलं आहे. मी सांगेन, त्या लेकराने आधी हे जाहीर करावं की मी उद्या माळकरी होणार.
काय हवं? कोण पाहिजे? चोपदार तर लय गोड आहेत, त्यांचा गणवेशच वेगळा आहे. हा, तो पाहिजे का? हा. या अभंगात जगद्गुरु तुकोबारायांनी उत्तम कोण ते सांगितलंय. उत्तम जातीवरून नाही सांगितलंय, उत्तम त्याच्या स्थितीवरून सांगितलंय. काही लोक स्वतःच्या जातीला उत्तम मानून आपलं कार्य काळं ठेवतात आणि स्वतःला उत्तम समजतात. तुम्ही जात कोणती घेऊन आलात याला महत्व नाही, तुमचं कार्य किती सुंदर आहे याला महत्व आहे. माझा जो भटू आहे, लोणारी समाजात जन्माला आलेला मुलगा आहे, पण वर्तमान त्याने जर 300 लोकांना जेवू घातला असेल आणि इतका सुंदर स्वयंपाक, खरंच स्वयंपाक केला तर वा वा. अगोदर आता कालीन तरी लावलाय का देवाने? नाही. त्याच्या अंतःकरणामध्ये जो असलेला प्रेम भाव आहे, देवाला सुद्धा तशीच जात आवडते. देवाला कोणती जात आवडते? देवाला प्रेमी जात आवडते महाराज. कोणती जात? हा? काय कोण बोलतोय का? सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम सगाई. माझा आवाज बसलेला आहे, त्याच्यामुळे अडचण येते. दुर्योधन का मेवा त्याग्यो, साग विदुरा घर पाई, पाई रे, साग विदुरा घर पाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम सगाई. बाबा, तुम्ही कोणत्या तालात नाचत होते मला माहिती नाही, पण तुम्ही प्रेमाने युक्त होऊन नाचत होते. हा एक उत्तम जातीचा व्यवहार आहे. विठाला, विठाला. नाहीतर भगवान श्रीकृष्णांच्या समोर द्रोणाचार्य उच्च कोटीचे ब्राह्मण होते. हा, ते तर स्वर्गातील दैवी पुरुषाचे एक अंश होते. साक्षात धनुर्वेद जन्माला आलेला द्रोणाचार्यांच्या रूपात. पण भीष्माचार्य असो, द्रोणाचार्य असो, यांच्याकडे भगवान श्रीकृष्णांनी जेवणाचं निमंत्रण स्वीकारलं नाही आणि एक दासी पुत्राच्याकडे जेवायला गेले. दुर्योधन का मेवा त्याग्यो, साग विदुरा घर पाई. मग का पाई? त्या मागचं कारण काय? की जात उत्तम आहे. लोकांना असं वाटतं की मी श्रीमंताच्या घरात जन्माला आलो म्हणजे माझी जात उत्तम आहे. नाही, तुमचं कार्यच उत्तम पाहिजे. काय? चोखा मेळा बंका जातीचा, चोखा मेळा बंका.
त्याचे सर्वेश्वर ऐक्य करे ऐक्य करे. त्याचे सर्वेश्वर ऐक्य करे ऐक्य करे.
या गावातला जो सरपंच व्यक्ती आहे, ते सरपंच सुद्धा माळकरी माणूस आहे असं लोक सांगतात. आहे कुठे टियाला जाओ, सरपंच कितला घाबरला राहतो, तुम्ही कितला साधा आहे, मस्त टिळा लावायचा, किती गोड बा. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तम असतात, सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तम असतात आणि पारमार्थिक क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तम असतात. परंतु त्याच्यात मध्यम पण राहत असतील, कनिष्ठ पण राहत असतील. जीवन जगत असताना प्रत्येक व्यक्तीला सारखा मान भेटतो असं नाही. एकाला विशेष मान असतो, एखाद्याला कमी मान असतो, एखाद्याला मानच नसतो, एखादा जन्मभर मानाची अपेक्षा करतो तरी मान भेटत नाही. आणि एक असा वर्ग आहे तो पूज्यता डोळानं देखावी, स्वकीर्ती काने न ऐकावी अशा स्थितीतला जरी असला तरी त्याच्या मागे समाज गेल्याशिवाय राहत नाही. वास्तविक या महापुरुषांना आळस हा प्रतिबंध वाटतो, विलासिता हा प्रतिबंध वाटतो, प्रसिद्धी प्रतिबंध वाटतो, हा मोठेपणा प्रतिबंध वाटतो, दांभिकपणा प्रतिबंध वाटतो. पण आज वर्तमान जर पाहिला तर दांभिकपणा, प्रसिद्धी, मोठेपणा याच्याशी जुळलेला जो समाज आहे त्यालाच पाहणारा समाज मोठा समजतो. परंतु याच्याशी जुळलेला जो समाज आहे तो कधीही उत्तम बनू शकत नाही. तो उत्तम समाज बनू शकतो, तो उत्तम बनू शकतो ज्याच्या जीवनामध्ये ईश्वराशी आपला संबंध आहे आणि तो दृढ संबंध आहे. कसा दृढ? शबरी जातीने भिल्ल होती. काय होती? हा, या गावात लोणारी समाज आणि राजपूत समाज हे दोन्ही समाज एकत्रित केले आणि तीन आदिवासी लोकांच्या वस्त्या एकत्रित केल्या. कोण जास्त संख्येत आहेत? आदिवासी बंधू जास्त आहेत. त्या आदिवासी समाजात जन्माला आलेली एक माऊली. पण पहा तुम्ही, त्या काळामध्ये ज्या माऊलीला पंपा सरोवरावर स्नान करू दिलं नाही, ज्या माऊलीला पाणी पिऊ दिलं नसेल, त्याच माऊलीच्या घरी राम स्वतःहून गेले होते. मग ऋषी विशेष ठरले का शबरी माता विशेष ठरली?
झोपले नाही ना तुम्ही? इतके चांगलं कीर्तन ऐकणारे लोक आहेत का? किती गोड. जूठे फल शबरी के खावे, बहुविधी प्रेम लगाई, लगाई, बहुविधी प्रेम लगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. देखता देखता सबसे ऊंची प्रेम सगाई, प्रेम सगाई.
सबसे ऊंचे प्रेम सगाई, प्रेम सगाई.
म्हणून प्रेम, माझा विषय प्रेम. हा उत्तम कोण महाराज? जी आई ज्या मुलाला 200 कोटीचा मालक बनवत असेल ती आई श्रीमंताची आई बनू शकते, पण 200 कोटीचा मुलगा मालक बनून सुद्धा आईला प्रेमाने आई म्हणत असेल तीच श्रीमंत खरी माय आहे. का बरं का? हो, बस यार, इथं इथं बस, इथून करत जा. तुमच्याकडे तुम्हाला मानणारे किती याच्यापेक्षा तुमचं मन तुम्हाला आदर्श मानतं का हे महत्वाचं. काही लोकांना लोक मानतात पण त्यांचं मन खजील करतं त्यांना. खरं की नाही? तू घाबरला का मला? घाबरला असेल तर उभा राहा बोला. तो माळकरी म्हणून बरा वाटतो बरं का. योगेश महाराज 2 वर्षापूर्वी हाच एकटा अर्धा किलो मासे खात होता आणि आज अशी वर्तमान स्थिती त्याची, त्याच्या घरात एकही बिन माळकरी नाही, सर्व माळकरी. मग आता तो या वयात का उत्तम आहे की नाही? म्हणून मी अभयरावांच्या घरी गेलो पहिल्यांदा बरं का. दाढीवाले बाबा, तुमच्या गृहमंत्र्यांना मी सांगितलं, पोरगा जर इथला हिरा जन्माला घालेल होई, माया टाकायला काय हरकत आहे ना, टाकसू ना. मग लगेच पोराच्या पत्नीला विचारलं केली, बेटी तुझी मुलं तर किती गोड आहे, हा कृष्ण बनलाय, तो लहाना खतरनाक झाला कुठे येतो, तू माळा टाकशील का? ती म्हणे टाकसू ना. ज्या दिवशी तुम्ही माळा टाकणार त्या दोघी मला जेवायला जरी बोलवलं नाही तरी मी पिठलं भाकर का होईना खायला आल्याशिवाय टायामध्ये चालावं नाही, आत्तेच उभा राहायची ती माया टाकल्यावर पाहिजे.
उत्तम, उत्तम त्याला म्हणतात. धनाने विशेष असलेला उत्तम का बुद्धीने विशेष असलेला उत्तम का चरित्राने विशेष असलेला उत्तम? उत्तमच आहे. बठ्ठच उत्तम आहे. किती सुंदर श्लोक आहे. धनवृद्धा बलवृद्धा आयुर्वृद्धास्तथैव च ते सर्वेपि ज्ञानवृद्धाश्च किंकरा शिष्य किंकरा. तो सर्वात श्रेष्ठ आहे ज्याचं चरित्र आणि ज्ञान दोन्ही सोबत येत. बोले तैसा चाले. म्हणून वागून दाखवणारा, ज्ञान अंगी बांधून ज्ञानासारखं जीवन जगणारा. म्हणून तो ज्ञानोबारायांनी अशा महापुरुषांच्यासाठी, अशा उत्तम महापुरुषांच्यासाठी शब्द वापरलाय, ते चालते ज्ञानाचे बिंब. काय ते? चालते, असं कुठं थांबलेलं नाही, ते चालते ज्ञानाचे बिंब, जयाचे अवयव. त्यांचे डोळे आपल्याकडे जर प्रेम भरित नजरेने पाहत असतील तरी आपल्याला सुख प्रदान करणार आहेत. त्यांचा हात जरी आपल्या मस्तकावर फिरत असेल तरी आपल्याला काहीतरी वेगळा आल्हाद वाटतो. जयाचे अवयव सुखाचे कोंब. काय? ये माणूस मन भाव लौकिक भाव, असे जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी उत्तम शब्दाचा वापर आहे. मग तुम्ही कोणत्या श्रेणीत आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. बरं का महेंद्र, टेन्शन मध्ये नका बसू तुम्ही. हा, बहिणीचं गाव आहे, काय टेन्शन नका घेऊ, मी काहीच बोलणार नाही तुम्हाला. बोलल्याशिवाय त्यांनी सुद्धा मला शब्द दिलाय, तुम्ही माझ्या बहिणीच्या घरी चहा घ्यायला जर गेलात, तुम्ही माझ्या बहिणीकडे जर अर्धा तास आधी गेलात तर मी उद्या माळा टाकेल. आता ते तुमच्या हातात. त्याशी म्हणजे ईच ते कथा फसी गो सांगा.